dusri parla dusri khala ajji nahi nahi paas nahi khala ajji nahi nahi tolaai na tumhi khala ajji nikali re chira ikun tak yete sa logala paai khile samasya mule ka torun de bolala नमस्कार आपण पाहत आहोत धाडस महाराष्ट्र न्यूज जळगावात अतिक्रमणाचे कारण दाखवत महानगरपालिकेने गणेशनगर येथे राहणाऱ्या वृद्ध दापत्याचे घर जमीन द्वस्त केले होते त्यावेळी त्या दापत्याने महानगरपालिकेचे कर्मचाऱ्यांना वारंवार विनंती केली होती अरे असं करू नको रे दादा आम्हा आमच्या घरी राहू दे रे मात्र कर्मचाऱ्यांनी त्यांची एक न सुनता त्यांना घरातून बेघर केलं होतं त्यावेळी त्या, त्या आजीबाई हातच झाली होती त्या आजीने मनपा अतिक्रम विभागाचा महिला कर्मचारी यांना ही समजावण्याचा प्रयत्न केला पण त्यांनीही त्या, त्या आजीचं ऐकलं नाही घरात असलेल्या सर्व सामान बाहेर फेकून दिलं फक्त सामान नाही तर घरात असलेल्या देवालाही बाहेर अस्तव्यस्त अवस्थेत फेकून दिलं होतं या झालेला सर्व प्रकार धाडस महाराष्ट्र चे टीमने आपल्या कॅमेऱ्यात कैद करून घेतलं व झालेल्या प्रकाराची चर्चा सर्वदूर पसरली त्यानंतर झालेला प्रकार चुकीचा असल्याचे सांगत वृद्ध दापत्याच्या मदतीसाठी पुढे येत नरेंद्र अण्णा पाटील फाउंडेशनचे अॅडव्होकेट पियुष पाटील यांच्यासह सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांचा सा जागेवर अवघ्या तीन दिवसात घर उभं करून दिलं तर गिरीश महाजन यांच्याकडून अरविंद देशमुख यांनी किराणा देत त्यांच्या साथ असल्याचे आश्वासन दिले होते आज मात्र यांनी सामाजिक कार्यकर्ते सोबत घेऊन त्याच जागेवर आज घर बांधून दिलं त्यांना घराला फुलांनी सजवलेले व त्या आजी आजोबा खाऊन त्यांचा गृह महानगरपालिकेने हातोडा चालवला चालवलं घर नास्ताना केलं आणि त्यानंतर आज पुन्हा स्वयंसेवी संघटनांनी श चार, शहरातल्या चांगल्याच लोकांनी तुमच्याकडे धाव घेऊन तुम्हाला पुन्हा तुमच्या घरामध्ये गृहप्रवेश करू दिलेला काय वाटतंय मला असं वाटतं की माझ्या घरात काहीतरी आनंद झालेला आहे एवढा आणि तुमच्या सहकार्याने एवढं बरं बर वाटतंय काय बोलावं मला समजत नाही आहे मला वाटलं होतं का बाबा तुम्हाला तुमचं घर परत नाही नाही मला स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं की एवढं सहकार्य मिळेल मला तुमच्या सर्वांचे मी धन्यवाद मानतो लोकांच्या आभार कोणत्या शब्दात मानाल तुम्ही जे लोक तुमच्यासाठी आज धावून आले या ठिकाणी त्यांची फारच कृपा झाली माझ्यावर की त्यांनी एवढं सहकार्य केलं मला याच्या आधी घडला होता का कधी असा आनंद तुमच्या आयुष्यात माझ्या आयुष्याचा पहिला प्रसंग आहे आणि हा आजचा आनंदाचा आनंदाचा प्रसंग आहे हा मी माझं भाग्य समजतो नशीब समजतो की एवढी मोठे मोठे लोक माझ्याकरता येऊन धावले आणि मला सहकार्य केलं त्याबरोबर सर्वांचे धन्यवाद घर तुटलं तेव्हा तुमची एकच विनंती की आमचं उर्वरित आयुष्य याच जागेत जागे जागे। आणि तेच स्वप्न कुठेतरी पूर्ण होताना दिसत माझी शेवटची आमची दोघांची इच्छा होती की जिथं मुलाचा मृत्यू झाला तिथेच मृत्यू व्हावा आपल्या सर्वांच्या कृपेनं माझी ती आशा पूर्ण केली आहे ओके आपल्याला संसार पुन्हा एकदा उभा राहिला आहे एवढे लोक मदतीला धावून आले काय वाटतं आज घरात केलं आज काय आज मला फार थोडा आनंद वाटतोय की उरलेलं आयुष्य असं सुखाचं जावं आणि अंत आमच्या दोघांचा इथेच व्हावा एवढी माझी इच्छा आहे मी माझ्या आमच्याकडनं धावून आले हे काल फार मी आभारी तुमचे उपकार मी पडू शकत नाही काय करायचं एवढे सारे जण मुलांसारखे धावून आले हा मुलासारखे तुम्ही धावून आले मुलासारखे धावून आले तुम्ही आमच्याकरता मग परमेश्वरांनी तुम्हाला पाठवलेलं आहे असं वाटतं मला देवानी हातोडा चालवून मोडलेली घडी आज पुन्हा हातोडा चालवलेली घडी पुन्हा माझी जागृत झाली आहे त्याचा मी आनंद व्यक्त करते डोक्यावरच छप्पर हरवलं होतं आज तुमचं आज ते परत छप्पर तुम्हाला उपलब्ध करून दिला हा ना तुम्ही माझं छप्पर हलवलं होतं त्यांनी लोकांनी कसा आनंद आहे मला की माझं छप्पर मला मला माझं झोपडं मला मिळालं एवढीच निवाभारी आहे मदत आणि नेतृत्व एक निमित्त असतं पण जेव्हा आपण आव्हान करतो तेव्हा सर्व समाज सर्व मित्रपरिवार सर्व सामाजिक कार्यकर्ते ज्या पद्धतीने सर्व एकत्रित आले आणि यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे यांनी जे काही सर्व जे काही दिलं याच्यामुळे आज हे सर्व शक्य झालेलं आहे आणि मनपा प्रशासनाने ज्या पद्धतीने हे घर पाडण्यात आलेलं होतं यानंतर आम्ही दोनच दिवसात हे घर पुन्हा त्याच जागेवर मनपाच्या उभं करून दिलं आहे कारण की या ठिकाणी पुनर्वसनाचा कुठलाही विचार केला गेला नाही आज त्यांना पुढे मागे कोणीही नाही त्यांना मुलं नाही आणि यामुळे आज मी हेच म्हणेल की हेच ते सुख असतं आणि आम्ही या ठिकाणी उभे आहोत आज आजोबांना त्यांचं परत घर मिळालेलं आहे आज ते घर तुम्ही स्वतः त्यांच्या ताब्यात देताना कोणत्या शब्दात आनंद व्यक्त करा मी आता सांगितलं की सुख म्हणजे काय असतं तर त्याची व्याख्या हीच आहे की शेवटी माणसाने समाधान समाधानी जे पद्धतीने राहायचं असतं ते समाधान मला यात मिळालेलं आहे आणि यामध्ये माझ्या पाठीशी उभे राहिलेल्या मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्याचबरोबर वैयक्तिकरित्या आभार व्यक्त करतो तसेच सर्व पत्रकार बंधू यांनी लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून जी प्रखर भूमिका बजावली याचा देखील मी सर्व पत्रकार बंधूंचे विशेष आभार या ठिकाणी व्यक्त करतो दादा तुम्ही या ठिकाणी सर्वांचा विरोध पत्करला महापालिकेच्या कारवाईलासुद्धा तुम्ही घाबरले नाही महापालिकेला आव्हान दिलं होतं आता या ठिकाणी घर घरू बजावल्यानंतर आता आजी आजोबा पुन्हा एकटे पडणार आहे त्यांच्या पाठीशी राहण्याची नेमकी तुमची भूमिका कशी असणार आहे आता मी वेळोवेळी या ठिकाणी मला आजी बाबांनी सांगितलेलं आहे की तुम्ही चहाला या ठिकाणी येत जायचं आहे आणि मी कायम या ठिकाणी येत जाणार आहे आज ह्या आजी आजोबांचा जे आनंद आश्रू आहेत हे आनंद आश्रू म्हणजे जळगावमध्ये जिवंत असलेली सज्जन शक्तीचा हा खूप मोठा विजय आहे या ठिकाणी जळगावातल्या जग जागृत नागरिकांनी कुठल्या जात पात कोण काय काहीही न विचार करता हे आजोबांच्या पाठीशी उभे राहिले आणि सर्वात मोठी महत्त्वाची गोष्ट की माध्यमांनी हा विषय लावून धरला या ठिकाणी हा एकत्रित सर्वांचा विजय आहे आणि भविष्यात अशी कुठली शक्ती म्हणजे कोणी दादागिरी अशा प्रकारची करणार नाही हे यातून खूप चांगला संदेश गेलेला आहे